मित्रांनो, शिमग्याच्या या आपल्या सहाव्या दिवसाच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. हाय मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. खरंच खूप छान वाटतंय आजसुद्धा नेहमीप्रमाणेच. आज आज आम्ही वॉकिंग करायला वगैरे गेलो नाही आहे, कारण काल आपण शिकारीला गेलो होतो. तर झोप झोप लागली होती छानपैकी. तर आता घड्याळामध्ये दहा वाजलेले आहेत. तर आजचा काय प्लॅन नाही आहे. आज आपण उद्या आपण सकाळी निघणार आहोत आपल्या मुंबईला. तर जे काही आपल्याला एन्जॉयमेंट करायचं आहे ते आपण आजच करणार आहोत. आजचा काय प्लॅन आहे, आज पहिली गोष्ट म्हणजे ही आहे की आज आम्हाला पहिली रंगपंचमी आम्ही इथे खेळणार आहोत. पहिलं म्हणजे कारण गावाला रंगपंचमी ही नंतर असते, आधी मुंबईला पहिली आधी आपल्याकडे आधी असते. आणि रंगपंचमी खेळल्यानंतर आम्ही नदीमध्ये जाणार आहोत. नदीसुद्धा तुम्हाला मला दाखवायची आहे, बाव नदी आपली. तर आता आपण थोडी जरा एन्जॉयमेंट करूया.
भाग्याच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. तुझा हा बिल्लोरी.
तर हे बघा, ते अनुष्का आणि पप्प्या रेडी होत आहेत दोघं. मम्मीला कलर लावायचा आहे. तर तुम्ही रेडी आहात का?
हो हो.
ओके, जावा, let's go. थांबा, एक दोन तीन, लवकर जा.
हॅपी होली.
हे लवकर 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 लवकर. ए पळा, ए पळा, ए पळा, ए पप्पाला घे, पप्पाला घे, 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 लवकर लवकर घे, याला घे, ए, याला पटकन. अरे भाई, कोई मुझे बताएगा ये क्या चल रहा है? चला, अरे अरे हॅलो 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 हॅलो, पटकन लवकर जा. ए लावला पटकन. का लोरी लाव, जोरात लाव, जोरात लाव एकदम. तुम्ही इथे बघताय अपुताईची काय अवस्था केलेली आहे ती इथे बघू शकाल. वा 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 वा. हा आहे लपलेल्याचा परिणाम. ते जर का मगाशी आली असती ते एवढं काही झालं नसतं. आता आता बघा कशी, पकड हात, पकड हात, पकड हात, पकड हात, पकड हात, पकडा हात पकडा. क्या बात है, होली है, होली है. वा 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 वा. हा आहे लपलेल्याचा परिणाम, तुम्ही इथे बघू शकाल. म्हणून सांगतो कधीच लपू नका रंगपंचमीला. मारो, पकडो पकडो. ओ क्या बात है, क्या बात है. पिओली. ए रंगवला मामाला, ए मामी.
आबा काय तर आबा आबा आला आबा आला आबा आबा काय आमचा उम्या शेठ. हे बघा आमची उम्या शेठ.
होली है, होली है, होली है, होली है.
नाही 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 लावलाय लवकर थोडासा. तर मित्रांनो आम्ही सगळेजण होळी रंगपंचमी खेळून आम्ही आता चाललेलो आहोत आंघोळी करायला आमच्या बाव नदीमध्ये. मला सारखं वाटत होतं की बाबा कधी जावं नदीवर, कधी जावं नदीवरती. तर फायनली तो आज दिवस उगवलाय. गेल्या वर्षी आम्ही ते आलो होतो गणपतीला, पण आम्ही नदीवरती आम्ही गेलोच नव्हतो. दीड वर्षानंतर मी चाललोय नदीवरती.
मी तर तीन वर्षांनी.
तर बघूया आपली नदी कशी आहे ती. पहिली गोष्ट म्हणजे बाबू हे बघा सगळे रंगपंचमी खेळून आले. अनुष्का इथे बघ, अनुष्काचा कलर गेलेला आहे. सोनू इथे बघ, हा नवीन पाहुणा आहे, ह्याला ह्याला आपण जरा नदीवर चांगलं घेणार आहोत. ही बघा पप्पी आहे इथे. हे बघा ही आहे आमची बाव नदी.
चल ना, चल ना ये.
खरंच खूप छान वाटते. आणि ही समोरचं जे सगळी पूर्ण घरं वगैरे तुम्हाला दिसत आहेत, हे सगळं ह्याला म्हणतात किरडवं. जशी आपली साठरे बांबर आहे तसं त्यांचं ते किरडवं आहे. आपण नदीवरती पोहोचलेलो आहोत इथे. आणि ही बघा हीच आहे जी बाव, ही आपली बाव नदी जी आपल्याला संगमेश्वरला मी तुम्हाला दाखवली होती. तर मित्रांनो फायनली आपण नदीवरती हे इथे आलेलो आहोत, तुम्ही ते बघू शकता. हे बघा फायनली. I करा आय करा आय करा आय.
रत्नागिरी जिल्हा अनमोल रत्नांची खाण आहे. उभ्या महाराष्ट्रात माझ्या रत्नागिरीला मान आहे. हा भव्य दिव्य कोकण किनारा माझ्या रत्नागिरीची शान आहे. आणि म्हणूनच मला माझ्या या जन्मभूमीचा अभिमान.
आहे. परशुरामाची ही भूमी, त्यात जन्मलो हो आम्ही. मला माझ्या जन्मभूमीचा आहे अभिमान. आहे छान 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 माझी रत्नागिरी छान. आहे छान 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 माझी रत्नागिरी छान.
आहे छान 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 माझी रत्नागिरी छान. आहे छान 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 माझी रत्नागिरी छान.
इथे बघ.
सर्वांनीच बावनदीमध्ये होळीची मजा घेतली. पाण्यातून बाहेर येण्याचं कोणाचंच मन करत नव्हतं. अखेर एक तासानंतर आम्ही सारेजण बाहेर निघालो.
तर मित्रांनो, खरंच खूप छान वाटलं नदीमध्ये. आमची आंघोळ वगैरे सगळं काही पूर्ण झालेलं आहे आणि तब्बल दीड वर्षानंतर मी इथे आलो नदीवरती, अनुष्का आणि मी. कारण गेल्या वर्षी आम्ही आलेलो, बट नदीमध्ये आम्हाला न नदीमध्ये तेव्हा आम्ही आलो नव्हतो. तर रंगपंचमी खेळून आम्ही ते आलो. हे बघा, तुम्ही बघू शकता <laughs> अजून कलर आहे डोक्यामध्ये वगैरे, हाताला पण खूप कलर अजून आमचा आहे. तर खूप छान वाटलं ना नदीमध्ये. नदी आपली आहे तशीच आहे, काहीच त्यात फरक झालेला नाही आहे. थोडंसं जरा पाणी जरा इथे कमी झाले ना एकदा, कारण याचं कारण म्हणजे आता उन्हाळा चालू होईल आणि पुन्हा पाणी वाढेल आणि पे पाणी अगदी वरपर्यंतसुद्धा जातं इथे, खूप एकदम लास्टपर्यंत पाणीसुद्धा जाईल एवढं. पण अगदी आपले जे जे मळे वगैरे आहे तिथपर्यंतसुद्धा पाणी येतं. तर खूप छान वाटलं नदीमध्ये. तर आता बघू आता आपल्याला पुन्हा कधी ते यायला मिळते.
आम्ही जेव्हा नदीवरून घरी गेलो त्यानंतर आमची लाडकी अमी मावशी घरी आली
आणि तिला कलर लावतायत. वा रे वा, अजून माझी बारी बाकी आहे म्हणा.
आणि अखेर कलर लावायची माझी बारी आली.
आणि आमची मावशी आहे तिथे बघू शकता, फायनली आम्हाला भेटलेली आहे ती. होईल बघा आता इथं. आता दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत आणि जेवण वगैरे सर्व काही करून आता आपण आता आम्हाला असं समजलं आहे की किरड्यामध्ये आपल्या पालखी आले सोंबाची. आपलं जे ग्राम देव आपलं जे ग्रामदैवत आहे सोंबा रवळनाथ, तर सोंब जे तिकडे मुख्य स्थान आहे तर तिकडे आता पालखी आले किरडव्याला. तर आपण आता किरडव्यात चाललो आहे. तर जास्त काय लांब नाही आहे इथून.
फक्त आपली जी आपण मगाशी तिकडे गेलेलो नदीवरती, आपल्या जी आपली बाव नदी आहे तिचं आपल्याला दर्शन परत पुन्हा होणार आहे. खरंच आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला आपल्या जे मुख्य स्थान आहे, जो आपला सोंबा आपला जो देव आहे, तर त्याचं आपल्याला आता दर्शन घेता येणार आहे. तर खरंच आपण खूप नशीबवान आहोत. तर आपल्यासोबत मम्मीसुद्धा आहे. तर मित्रांनो, मगाशी आपण तिथे आंघोळी करायला गेलेलो, तर आता आपण इथून चाललो आहे. आपल्याला नदी क्रॉस करायची आहे. तुम्ही ते बघू शकता. हे बघा, नदीचं पाणी इथे छानपैकी सुंदर पाणी असं वाहते इथून. हा इथे बांध आहे. हे बघा, हे आपलं घर आहे तिथे. इथूनच आपण असं आलो नदी पार करून. हे बघा मित्रांनो, इथे सगळ्या या शेणाच्या इथे गोवऱ्या इथे आहेत, सगळीकडे ठेवलेल्या आहेत. ह्या शेती करण्यासाठी जे आपण भाजावळ करतो त्याच्यासाठी याचा उपयोग करतात. पालखीच ढोल ताशांचा आवाज येतोय, त्या आवाजाच्या दिशेने आपण चाललोय.
आता तुमच्या इथे जाईल ना पालखी की वरती कोणत्या जाणार आहे?
तर मित्रांनो हे बघा,
रथ सोन्यान सजविला सोमवार वळनाथाचा, माझ्या सोमवार वळनाथाचा. रथ सोन्यान सजविला सोमवार वळनाथाचा, माझ्या सोमवार वळनाथाचा. आई जुगाई महालक्ष्मी चंडिका बसली ही मानान, त्रिमुखी वाघजाई मानाई दिसती शोभून. भक्ता संकटी हा केला येती धावून, नारळखनाची ओटी भरूया मानान. चला जय घोष करूया माझ्या ग्रामदेवांचा, चला जय घोष करूया माझ्या ग्रामदेवांचा. सोमवार वळनाथाचा, माझ्या सोमवार वळनाथाचा, रथ सोन्याने सजविला सह्याद्रीच्या कुशीत गाव हे डोंगरावर, शोभून दिसतय बाव नदीच्या काठावर. बसला रक्षणा देवराऊळी सीमेवर, घुमट देवळाचा शोभतो जांभ्या दगडावर. वाहे नित्य निर्मळ झरा हा भक्ती भावाचा, वाहे नित्य निर्मळ झरा हा भक्ती भावाचा.
हे बघा इथे मित्रांनो, इथे कापसाचं झाड मी पहिल्यांदा बघतोय. तर मित्रांनो फायनली आपलं सगळं पूर्ण दर्शन वगैरे झालेलं आहे. वाटलं नव्हतं, सडनली अचानक आम्हाला समजलं की पालखी येते तिथून सोमवारची आता पालखी येते किरडेव्यामध्ये. म्हणून ॲक्च्युली मलासुद्धा माहीत नव्हतं आणि घरातल्या कोणालाच माहीत नव्हतं. तर सगळं जेव्हा समजलं तेव्हा मलासुद्धा आनंद झाला की सोंबाच्या मंदिरात जाता येणं आलं नाही, बट आपली जी पालखी आहे ती तरी आपल्याला नक्कीच मिळते. तर तर याच आनंदाने मी इथे आलो आणि आई माझी मम्मीसुद्धा आली. तर आम्ही दो अनुष्का नाही आहे, अनुष्का घरी आहे. तर बट खरंच धन्य झालो, छोटा शब्द सांगतो, धन्य झालो. तर सर्व काही करून आता आपण रिटर्न आता आपल्या घरी चाललो आहे. तर आता आपण आपल्या घरी पोहोचलो आहोत. पालखीचं दर्शन घेऊन आपण आपल्या घरी ते पोहोचलो आहोत. हे आहे आपल्या घराच्या समोरची सगळी पूर्ण जागा. वाटलं नव्हतं की आपल्या देवाचं आपल्याला दर्शन घडेल आणि ते आज दर्शन आपल्याला भेट घडलेलं आहे आपल्या देवाचं. खूप छान वाटलं आहे, खूप लकी समजतो आहे मी स्वतःला की कारण खरंच जे सोंबा सोंबा म्हणजे या गावचं जे पाली सा हे आपलं गाव आहे इकडचं रत्नागिरी पालीमध्ये, तिकडे सोंबा हा हे मुख्य देव आहे. हा तो नाग आहे सोंबाचा. जेव्हा आता यावेळी आपल्याला जन शक्य झालेलं नाही आहे सोंबाच्या मंदिरामध्ये जायला, पण जेव्हा मी इथे नेक्स्ट टाईम जेव्हा येईन पुढच्या वर्षामध्ये, तेव्हा मी नक्कीच त्या मंदिरात जाईन आणि तुम्हाला मी त्या जो त्या आपल्या देवाचं तुम्हाला मी नक्कीच दर्शन घडवेन मित्रांनो.
तर मित्रांनो, very good evening all of you. तर आता आम्ही चाललो आहे परत पाली मार्केटला. ही आमची इथे लास्ट इव्हिनिंग आहे आपली गावची, कारण उद्या सकाळी आपण चाललो आहे आपल्या मुंबईला परत. तर आज भाविकचा बड्डे आहे, तर त्याच्यासाठी आम्ही केक वगैरे आणायला चाललो आहे.
भाविक आमचा रोहित शर्माचा खूप मोठा फॅन आहे, म्हणूनच मामीने त्याच्यासाठी रोहित शर्माचा केक घेतला होता.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. रंग लाए मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी.